नमस्कार रसिकांनो, मी Jagdish Khandewale Oviraj चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज मी आपल्यासमोर माझ्या कन्फेशन या कादंबरीचे 6वे प्रकरण डेव्हिड हे सादर करणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही कादंबरी पूर्ण काल्पनिक असून यातील घटनास्थळे आणि व्यक्तींशी इतर कोणत्याही घटनास्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता आपण वाचन सुरू करूया. शाळेच्या ऑफिसमधील मुख्य हेमंत प्रधान यांना ते भेटले. तुम्हाला नक्की काय पाहिजे हे मला काही कळलं नाही, हेमंत म्हणाला. रूथ आणि डेव्हिडच्या वर्गमित्रांची यादी, साधारणपणे 10वी ते 12वीची. त्यांनी 10 मिनिटात यादी दिली. 60 नावं होती. ठीक आहे, तुम्ही यातल्या किती जणांना ओळखता किंवा यातले कोण सध्या कुठे आहे हे सांगू शकता? माझा काही यांच्याशी तसा प्रत्यक्ष संबंध कधी आला नाही, तसा डेटा पण उपलब्ध नाही. हां, पण त्यांचे एक शिक्षक आहेत श्री वाडेकर, हे तुम्हाला काही सांगू शकतील. ते मागील वर्षीच निवृत्त झाले. त्यांचा पत्ता, मोबाईल नंबर. ती रात्र तरी शांततेत गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता ते दोघेही वाडेकर सरांच्या समोर बसले होते. इतके विद्यार्थी हाताखालून गेले असतात की प्रत्येकाचं नाव आठवणं कठीण असतो. समोर असला तर जरा सोपं पडतं, सरांनी सुरुवात केली. तरी बघा प्रयत्न करून. रूथ आणि डेव्हिड अगदी पहिलीपासून याच शाळेत होते. हो हो हो, ते दोघंही आठवतात. रूथच्या बाबतीत तर फार वाईट झालं हो. त्या दोघांमध्ये काही भांडणं.
छे छे, ते बालमित्र होते. दोघांचे एकमेकावर निरतिशय प्रेम होते. रुथ तर अतिशय लोकप्रिय होती. एक एक मिनिट महत्त्वाचा होता आणि सर भूतकाळात रमले होते. जॉनीला तिच्या गुणवर्णनात काही रस नव्हता. इतकी लोकप्रिय होती तर अजूनही काही प्रेमी असतीलच, बरेच असतील. पण तिचे आणि डेव्हिडचे प्रेम सर्वश्रुत होते. त्यामुळे कोणी असले तरी त्यांची व्यक्त करायची हिंमत नव्हती. रुथला अंतर ठेवून वागणं छान जमायचं. डेव्हिड मात्र पहिल्यापासूनच जरा तापट होता. हा, येथे तासभर जरी विचारत बसलो तरी अशीच उत्तरं मिळतील याची जॉनीला खात्री वाटली. बरं ठीक आहे, त्यांच्या बॅचमधला कोणी अतिशय बडबडा चौकस विद्यार्थी सांगू शकता? असा विद्यार्थी होय, जरा आठवावं लागेल, बघू ती यादी. असं म्हणत सरांनी यादी घेतली, परत परत नीट वाचली आणि म्हणाले, हां हा, विवेक सिंघानिया, हो हो, याला कॉन्टॅक्ट करा. याला दुनियाच्या सर्व बातम्या असतात आणि याला जर माहिती नसेल ना तर कोणालाच नसेल. पण आत्ता हा कुठे असेल मला माहिती नाही. एकदा काय झालं ते आमच्यावर सोडा म्हणत जॉनीने यादी घेतली आणि अजयकडे दिली. अर्ध्या तासात अजयने विवेकचा नंबर आणि पत्ता मिळवला. सर, सध्या हा पणजीतच आहे, पण बरेचदा बिझनेससाठी बाहेर जातो तेव्हा आपल्याला घाई करावी लागेल. कीर्ती गारमेंट्सच्या अलिशान इमारतीत जॉनी आणि अजय पोचले तेव्हा दुपारचे 3 वाजले होते. विवेकच्या PAजवळ त्यांनी विचारणा केली. ते आहेत, पण मीटिंगमध्ये बिझी आहेत. किती वेळ लागेल अशी विचारणा केल्यावर अजून तास लागेल, तोवर तुम्ही बसा असं अदबीनं सांगण्यात आलं. तेवढा वेळ नाही मॅडम, तुम्ही त्यांना निरोप द्या, नाहीतर आम्ही आत जातो, अजय शक्य तेवढ्या नम्रतेने म्हणाला. अजून काही बोललं तर हे धूळ आत घुसेल याची खात्री पटल्याने ती खालच्या आवाजात म्हणाली, मी प्रयत्न करते. आणि आत गेली आणि दुसऱ्या क्षणी विवेकला घेऊन बाहेर आली. विवेकच्या चेहऱ्यावर त्रासिक भाव होते. एवढी काय अर्जन्सी आहे? त्याने विचारलं. मिस्टर विवेक, प्रश्न आम्ही विचारणार आहोत आणि उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत. प्लीज कोऑपरेट, अन्यथा पोलीस स्टेशनला जाऊन निवांत बोलू, जॉनी म्हणाला.
विवेकने जवळच्या केबिनकडे हात केला. आवश्यक तेवढीच माहिती देत जॉनीने विचारलं, रुथचा अजून कोणी प्रियकर? तिच्यावर मरणारे खूप होते, पण कोणी आसपास पोचणार नाही याची काळजी घेणारा मंगेश होता. म्हणजे? रुथ ही अतिशय लोकप्रिय आणि मनमिळावू होती. कोणालाही न दुखावता कसं अंतर राखावं हे तिच्याकडूनच शिकण्यासारखं होतं. रुथ आणि डेव्हिडला कोणी त्रास देणार नाही याची दक्षता मंगेश देसाई घेत असे. मंगेश आणि रुथचं काही शक्यच नाही. तो दोघांचाही मित्र, बंधू, सखा, सोबती सर्व काही होता. सध्या कुठे असतो? अमेरिकेला सेटल झाला असं ऐकलं होतं. एवढ्यात आला असेल तर कल्पना नाही, कारण मी पण सतत बाहेर असतो. मागील आठवडा मी राजकोटला होतो, कालच आलो. रुथच्या बाबतीत जे घडले ते याला माहिती असायची शक्यता? खात्रीने माहिती नसेल. इतक्या ठामपणे कसं काय म्हणतोस? त्याला माहिती असती तर त्याने रुथच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या सर्वांचे एव्हाना खून केले असते. हो हो, आता मला प्रामाणिकपणे सांग, तो भारतात आल्यावर सर्वप्रथम कोणत्या मित्राशी संपर्क करेल? डेव्हिड. पण डेव्हिड तर. तुम्हालाही तसंच वाटतं? जॉनी क्षणभर विचारात पडला. नंतर जाण्यास उठला. थोडा थबकला आणि मागे वळून विवेकला म्हणाला, जर मंगेशने तुला कॉन्टॅक्ट केला तर मला ताबडतोब कळव. विदाऊट फेल कळवेन. बाय the way, या मंगेशचा कसला व्यवसाय आहे? व्यवसाय? तो नामांकित मानसोपचार तज्ज्ञ आहे. शांत राहायला जॉनीला फार प्रयास करावा लागला. अजयला त्याने चलण्याची खूण केली. बाहेर येताच वेड्याच्या इस्पितळाकडे गाडी घ्यायला सांगितली. अर्ध्या तासात त्यांनी इस्पितळ गाठलं. डॉक्टर दीक्षित त्यांना केबिन बाहेरच भेटले. डॉक्टर, 3 दिवसापूर्वी डॉक्टर मंगेश देसाई डेव्हिडला भेटले हे तुम्ही आम्हाला का सांगितलं नाही? जॉनीने सरळ तोफ डागली. डॉक्टर दीक्षित थोडे विचारात पडले. मग आठवल्यासारखे करून म्हणाले, अहो ते तर इस्पितळ बघायला आले होते. त्यांनीच चार चार पाच टिपिकल केसेस चेक करण्यासाठी निवडल्या होत्या. त्यात डेव्हिड पण होता. ते त्याला भेटायला म्हणून आले नव्हते. फार हुशार माणसाची गाठ पडली आहे. जॉनीला आयुक्तांचे शब्द आठवले. कसे आहेत ते दिसायला?
जवळपास तुमच्यासारखेच आहेत. एखाद्या ॲथलेटसारखी पिळदार शरीरयष्टी आहे. गोरेपान, नाक धारदार, घारे डोळे, क्रूकट, तडफदार, एकदम हिरो. डॉक्टर फारच प्रभावित झालेले दिसत होते. त्यांच्या भेटीनंतर डेव्हिडमध्ये काही फरक जाणवतो का? हो तर, तो आता बराच प्रतिसाद द्यायला लागला आहे. फार नाही, आधीपेक्षा बराच. अरे वा, फारच छान. चला आपण त्याला भेटू. हो जरूर. आता तो बाहेर लॉनवर असेल, आपण तिथेच जाऊ. बोलता बोलता ते बाहेर आले. लॉन म्हणण्याऐवजी एक टुमदार बागच म्हणणं योग्य झालं असतं. चालण्यासाठी, जॉगिंगसाठी छोटे रस्ते, अधूनमधून बसण्यासाठी लाकडी बाग, गुलमोहराची झाडे, निरनिराळी फुलझाडे, रमणीय दृश्य होतं. बरेच पेशंट सावकाश फिरत होते. काही हिरवळीवर बसले होते, काही बाकावर बसले होते. एव्हाना संध्याकाळचे 6:15 झाले होते. संध्याकाळच्या लांब सावल्या पडायला सुरुवात झाली होती. तो बघा डेव्हिड, कंपाऊंडजवळच्या एका बाकाकडे बोट दाखवून दीक्षित म्हणाले. तिथे डेव्हिड एकटाच बाकावर बसून दूर कुठेतरी एकटक बघत बसला होता. हे तिघेही त्याच्याजवळ पोचले तरी त्याने त्यांची दखल पण घेतली नाही. तो आपला एकटक दूर बघत होता. अशीच 2 मिनटं गेली. नंतर जॉनीने विचारलं, डेव्हिड काय बघतोयस? परत 2 मिनटं अशीच गेली. जॉनीने उत्तराची आशा पूर्ण सोडली असता डेव्हिड हळूच म्हणाला, ते पक्षी. चकित होऊन जॉनीने विचारले, कुठे आहेत? डेव्हिडने हळूहळू उजवा हात वर केला आणि बाहेरच्या एका टेलिफोन पोलकडे बोट दाखवून म्हणाला, तिथे आहेत. खरंच त्या पोलवर 3 पक्षी बसले होते. सर्वजण ते पक्षी बघत असता त्यातील एक उडाला. यावेळी कोणी न विचारताच डेव्हिड म्हणाला, एक उडाला, 2 राहिले. डॉक्टर दीक्षित तर आपला पेशंट किती छान प्रतिसाद देत आहे हे बघून खुश झाले होते. पण जॉनीला मात्र जणू विजेचा शॉक बसल्यासारखं झालं. त्याने विचारलं, बाकीचे दोघे केव्हा उडतील? आजच उडतील, पोलवरील नजर न हटवता डेव्हिड म्हणाला. हे ऐकता डॉक्टरांचा निरोप घेण्याचे पण सौजन्य न दाखवता जॉनी तडक बाहेर निघाला. त्याच्या मागे धावत जात अजयने त्याला गाठलं आणि विचारलं, सर काय झालं? ते गाडीत सांगतो. शर्माची गाडी किती वाजता आहे? 7:15. आपल्याला शर्माला गाठायचं आहे. हाती वेळ फक्त 20 मिनटं आहे. चल लवकर स्टेशनला चल.
गाडीत पण जॉनीने शर्माला फोन लावण्याचा खूप प्रयत्न केला, पण फोन बहुता ऑफ असावा. शेवटी त्याने प्रयत्न थांबवला आणि अजयला म्हणाला, आपली केस आजच संपणार आहे. कशावरून? डेव्हिड काय म्हणाला ते कळलं नाही. काय? उरलेले दोन्ही पक्षी आजच उडणार आहेत. आत्ता अजयची टूब पेटली. म्हणजे त्याला असं म्हणायचं होतं का काय? हो, म्हणून घाई कर. कितीही घाई केली तरी हेवी ट्रॅफिकमुळे ते 7:30ला स्टेशनला पोचले तेव्हा त्यांना आवारातच एक ॲम्ब्युलन्स क्रॉस झाली. ते धावतच स्टेशन मास्तरच्या केबिनमध्ये गेले. स्टेशन मास्तर काही रेल्वे पोलिसांच्या बरोबर CCTVचे फुटेज बघत होते. अजयने ओळख करून देताच त्यांनी त्याला पण फुटेज दाखवलं. पोलिसांनी एव्हाना ओळख पटवली होती. डॉक्टर गोपाल शर्मा, अपघाती मृत्यू असे त्यांच्या केस पेपरवर आधीच नोंद झाली होती. सर, तुम्ही फुटेज बघून खात्री करून घेऊ शकता, त्यांचा तोल गेलेला स्पष्ट दिसतो, एक पोलीस अदबीने म्हणाला. अजयने एक एक फ्रेम चेक केली. अचानक एका फ्रेमवर तो थांबला आणि जॉनीला दाखवत म्हणाला, सर इथे बघा. त्या फ्रेममध्ये एक हात शर्माच्या खांद्यापाशी आलेला दिसत होता. हे आम्ही पण बघितलं आहे, पण हा हात कोणाचा आहे गर्दीमुळे कळत नाही, पोलीस म्हणाला. काही न बोलता जॉनी आणि अजय बाहेर पडले. त्यावेळेस 8:30 वाजले होते. सर, माझ्या माणसांनी सर्व हॉटेल्स चेक केलीत, पण मंगेश देसाई या नावाचं कोणीही सापडलं नाही. तो नाव बदलून तर फिरत नसेल, अजय म्हणाला. त्याही परिस्थितीत जॉनीला हसायला आलं. अरे, एवढा शांत डोक्याने प्लॅन करणारा माणूस, ज्याचे 50-60 मित्र या शहरात सहज असतील, तो हॉटेलमध्ये उतरायचा धोका कशाला पत्करेल? शिवाय 4 दिवसाचा तर प्रश्न आहे, तेवढ्यासाठी नाव बदलायच्या फंदात तो पडणार नाही. विवेककडून काही माहिती आली नाही. त्याचे मित्र शोधण्यापेक्षा त्याचे टार्गेट शोधायला पाहिजे आणि तेच आपण करत आहोत. दुर्दैवाने पहिल्या वेळी आपल्याला 1 तास उशीर झाला तर दुसऱ्या वेळी 15 मिनिटं. आता या घाटे वकिलाबरोबर आपण सतत राहिलं पाहिजे, कारण हा मंगेश आता त्याला आजच उडवेल. रसिकांनो, हे होतं कन्फेशन या कादंबरीचं डेव्हिड हे प्रकरण. हे आपल्याला आवडले असल्यास कृपया लाईक करा, Oviraj चॅनल सबस्क्राईब करा, मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. लवकरच पुढील भाग सादर करेल. धन्यवाद.